विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत सद्य शिक्षक भरतीबाबत काय परिस्थिती आहे, त्याचबरोबर संच मान्यता कोणती गृहीत धरणार आणि त्याद्वारे शिक्षक भरती होणार. तिसरा मुद्दा आहे तो कंत्राटी शिक्षक भरती होणार की नाही, तर होणार तर किती पदांची होणार, याविषयी आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर कोणता वेळ न घालवता आपण मुद्द्याचं बोलूया. तर सध्या शिक्षक भरतीबाबत, बोलायचं झालं तर तुम्हाला माहितीच आहे की आता मागेच टेट परीक्षेचा रिझल्ट आलेला आहे आणि नवीन शिक्षक भरती कधी होणार याची तुम्ही वाट पाहत असणार. तर तुम्हाला सांगायचं झालं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपरिषद तसेच महापालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. तर या निवडणुका झाल्याच्या नंतरच जी भरती आहे ती चालू होईल. तर तुम्हाला माहिती आहे की शिक्षक भरतीसाठी जो 15 मार्च 2024 संच मान्यतेचा जो GR आहे त्यानुसार तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या ही 10 असेल तर अशा शाळांमध्ये जो रेग्युलर शिक्षक असेल, परमनंट शिक्षक एक असेल आणि त्याचबरोबर कंत्राटी शिक्षक नेमण्याचा सरकारची तयारी चालू आहे. तर ज्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे 10 पटापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा आहे अशा ठिकाणी एक परमनंट शिक्षक, रेग्युलर शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक अशा प्रकारे ही भरती होऊ शकते आणि ही भरती निवडणूक झाल्याच्या नंतरच होईल. त्यासाठी पहिल्यांदा संच मान्यता होणं गरजेचं आहे. तर संच मान्यता झाल्याच्या नंतरला या निवडणुकीच्या नंतर पटापट भरती होईलच. तर अशा प्रकारे 15 मार्च 2024 या संच मान्यतेनुसार ज्या शाळांचं पटसंख्या ही 10 होती आणि अशा शाळांमध्ये 2 शिक्षक होते तर त्यांचं आता समायोजन चालू आहे आणि हे समायोजन झाल्याच्या नंतरच ही भरती चालू होईल. तर सध्या मोठ्या प्रमाणामध्ये असे जे शिक्षक आहेत त्यांचं समायोजन करण्याची प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. तर अशा प्रकारे एकूण महाराष्ट्रामध्ये 18,000 शाळा आहेत की ज्यांची पटसंख्या ही 10 आहे. अशा प्रकारे ज्या शाळांमध्ये 10 पटसंख्या आहे आणि तिथे 2 रेग्युलर शिक्षक आहेत तर त्यातील एक रेग्युलर शिक्षक आहे ते काढून तिथे एकच शिक्षक ठेवला जाईल आणि दुसरा शिक्षक असेल तर त्याला इतर शाळांमध्ये त्याचं समायोजन केलं जाईल. तर हे एक समायोजन झाल्याच्या नंतरच ही प्रोसेस चालू होणार आहे. जागा कमी जास्त होऊ शकतात, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फायद्याचा आहे की या जागा वाढू शकतील. संच मान्यता कोणती गृहीत धरणार, तर पहिलं आपल्याला सांगण्यात आलं होतं की संच मान्यता ही 2024-25नुसार होणार होती, परंतु आता कोर्टामध्ये नवीन केसेस दाखल झालेल्या आहेत त्या संच मान्यतेवरती. तर त्यामुळे असं सांगण्यात आलं आहे की 2025-26 ही संच मान्यता गृहीत धरावी, त्यामुळे काय होईल की जागा या वाढणार आहेत. तर अशा प्रकारे जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांची समायोजन होईल आणि त्या एक वर्ष वाढल्यामुळे तर 24-25च्या संच मान्यतेनुसार ही भरती होणार होती, परंतु 25-26नुसार ही संच मान्यतेनुसार हे समायोजन होणार आहे, त्यामुळे या जागा इथे वाढू शकणार आहेत. याबद्दलचं अपडेट आता लवकरच आपल्याला भेटेल, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवण्यातच येईल. तर अशा प्रकारे ही भरती होणार आहे. त्यामुळे 24-25 नुसार संच मान्यता न होता 25-26नुसार संच मान्यता होणार आहे आणि लवकरच ती संच मान्यता पूर्ण करण्यात येणार आहे.
त्याचबरोबर मग अशा प्रकारे ज्या जागा राहतील, तर 10 पटाच्या शाळा असतील तर त्या ठिकाणी कंत्राटी भरती होईल का? तर नक्कीच अशा ठिकाणी कंत्राटी भरती होण्याचे चान्सेस हे खूप आहेत. तर सरकारनी तुम्ही बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटीकरण चालू आहे. तर अशा प्रकारे ज्या ज्या शाळांमध्ये 10 पटसंख्या असेल तर अशा ठिकाणी एक रेग्युलर शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक ही भरती केलं जाऊ शकतं. परंतु त्याला संघटनांनी जर विरोध केला तर मात्र ही भरती, कंत्राटी शिक्षक भरती मात्र थांबू शकते. तर त्यासाठी विरोध होणं गरजेचं आहे. ते जर विरोध झाला नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे ज्या ज्या कमी पटाच्या शाळा आहेत त्या जवळजवळ 18,000 आहेत. 18,000 पट ज्या शाळा आहेत त्या 10 पटाच्या खाली आहेत, म्हणजे 18,000 कंत्राटी शिक्षक भरती ही होऊ शकते. तर त्यामुळे ज्या रेग्युलर जी जागा आहेत रेग्युलर शिक्षकांच्या, त्या जागा कमी होऊ शकतात. त्यामुळे कंत्राटी भरतीला विरोध होणं गरजेचं आहे. तो जर नाही झाला तर अशा प्रकारे कंत्राटी भरती होईल आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये ही कंत्राटीकरण ही चालू होईल. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. इतर काही तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तर हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या शिक्षक भरतीबाबत आपण बोललेलो आहोत. ही भरती आहे ती समायोजन झाल्याच्या नंतर निवडणुकीनंतरच होईल. त्यानंतर संच मान्यता कोणती गृहीत धरली जाणार आहे, तर 25-26ची संच मान्यतेनुसार हे सर्व समायोजन होईल आणि भरती केली जाईल. त्याचबरोबर कंत्राटी शिक्षक भरती होईल का, तर नक्कीच ती होऊ शकते. तर त्यासाठी विरोध होणं गरजेचं आहे. तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.